जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
परभणी येथे भारतीय संविधानाच्या विटंबनेप्रकरणी निषेध करण्यासाठी परभणी जो बंद पाळण्यात आला, त्या बंदच्या विरोधात परभणी पोलिसांनी हेतुपुरस्सर आंबेडकरी बौद्ध वस्तीत मोठ्या प्रमाणात कोम्बिंग ऑपरेशनच्या नावानं बौद्ध बांधव भगिनींना अमानुषपणे मारहाण केली आणि त्यात अनेक महिला आणि पुरुष गंभीररित्या जखमी झालेत. त्या दरम्यान पोलीस कस्टडीमध्ये असलेले एल एल बीचे शिक्षण घेणारे आंदोलक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा अमानुष मारहाणीनं संशयास्पद मृत्यू झालाय. त्या कारणासाठी त्यांच्या कुटुंबावर मोठं आर्थिक संकट कोसळलेलं आहे. ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. त्यामुळे समाजामध्ये रोष निर्माण झाला आहे आणि याकरिता निवेदनाने मागणी करीत आहोत की या सदर घटनेदरम्यान मृत्यू पावलेले आंदोलक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये आर्थिक सहाय्य मिळावं. त्याशिवाय या प्रकरणी सर्व दोषी पोलीस प्रशासनावर कठोर कार्यवाही करण्यात यावी. याकरिता रिपब्लिकन सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानं उल्हासनगर तहसीलदार यांना सतरा डिसेंबर रोजी निवेदनपत्र देऊन मागणी करण्यात आली. यावेळेस रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा उल्हासनगर महिला अध्यक्षा अलका धर्मा जगताप, ठाणे जिल्हा सचिव जितेश प्रल्हाद जाधव, संघराज समाज उन्नती संस्थेचे खजिनदार कैलास निकम, बामसेफ विद्यार्थी मोर्चाचे ज्ञानेश्वर खंडू जाधव, विशालेश्वर ढाले, स्वयंसेवक मुकेश सपकाळे यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेच्या वतीनं उल्हासनगर तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदनपत्र देण्यात आलं. प्रतिनिधी ज्योती पवार, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
अ, मॅडम, तहसील कार्यालयामध्ये जे निवेदनपत्र देण्यात आलेले आहे, तर अ, काय सांगाल याबाबत?
दहा तारखेला जे संविधानाची विटंबना झाली, त्या विटंबनामध्ये आमचे जनतेला जे मारहाण झालेली आहे आमच्या बौद्ध समाजाला, आणि त्या समाजामध्ये आमचा सोमनाथ दादा सूर्यवंशी यांची हत्या झालेली आहे. तर त्या हत्येबद्दल आम्ही तहसीलमध्ये हे पत्रक दिलेलं आहे रिपब्लिकन सेनेच्या वतीने आनंदराज आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली. आणि ते आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत लेखित, त्या मागण्या तहसीलवाल्यांनी आमच्या तात्काळ पुढे पाठवावे आणि त्या मागण्या आमच्या मंजुरी करावे, ही माझी मागणी आहे. रिप.
संविधानाचा अपमान झालेला आहे, त्या अपमानाच्या गुन्हेगाराला पोलीसने चांगल्या पर चांगल्याप्रमाणे त्याला संरक्षण दिलेलं आहे आणि जे व्यक्तीने त्याच्याविरुद्ध नारा लावला आणि त्या त्याच्याविरुद्ध काही बोलायचा प्रयत्न केलेला आहे त्याला तुरुंगात दाबून त्यातला एवढ्या प्रकारे व्यव चुकीच्या पद्धतीने मारून त्याची हत्या केलेली आहे असं माझं म्हणणं आहे. आणि त्याच्या परिवारालाच आज या लोकांनी वाऱ्यावर टाकलेलं आहे एक प्रकारे. तर त्या परिवाराला पुनर्वसन पुन्हा झालं पाहिजे आणि त्या परिवाराला पुन्हा पंचवीस लाखाची शासनाकडून मदत झालीच पाहिजे. यासाठी आम्ही आज तहसीलदार ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि ही आमची मागणी पुन्हा झाली पाहिजे.
दहा डिसेंबर परभणी या ठिकाणी जी संविधानाची विटंबना झाली, त्यानंतरनं जे आपले कार्यकर्ते असतील आंबेडकरवादी, त्यांनी जे निषेध करताना अ, सोमनाथ सूर्यवंशी यांचा अटक करून त्यांना निगरूणपणे त्यांची हत्या करण्यात आली पोलीस प्रशासनाद्वारे. तर याचा आम्ही अ, जाहीररित्या निषेध करतो. आणि हे जे अ, संविधान ज्या प्रकारे विटंबना झाली आहे, ही लढाई फक्त बौद्ध समाजाची नाही आहे, हे मी आवाहन करतो पूर्ण भारतीयांना. ब- संविधान हे संपूर्ण भारतीयांचं आहे, तर प्रत्येकाने या लढ्यामध्ये सामील व्हा आणि सोमनाथ सूर्यवंशी आणि संविधान या जो याची जी विटंबना झाली आहे याला निषेध करण्यासाठी सर्व भारतीयांनी एकत्र यावे आणि निषेध करावे. जय संविधान.
मागच्या दहा तारखेला जो काही प्रकार झाला परभणीमध्ये, भारतीय संविधानाची जी विटंबना झाली पवार नावाच्या आद अज्ञात इस्मानातर्फे, तर त्या विटंबनेनंतर आंबेडकरी समाज भडकून उठला आणि त्यांनी या घटनेचा निषेध केला. तर त्या निषेधार्थ सोमनाथ सूर्यवंशी नामक एल एल बीचे शास्त्र आमच्या समाजाचे यांना अटक करण्यात आली त्या निषेध निषेध करताना. तर त्या त्यांचा पोलीस कोठडीमध्येच पोलिसांनी त्या त्याला मारलं असं समजण्यात आलं आहे. तर आम्ही या घटनेचा निषेध करतो, पोलीस प्रशासनाचा निषेध करतो. जय भारतीय संविधान, जय भीम.